तुम्ही आम्ही रात्री जेव्हा झोपेत होतो तेव्हा भारतीय लष्कराने पहलगाम हल्ल्याचा बदला घेतलाय. पाकिस्तानमध्ये घुसून नऊ ठिकाणी दहशतवाद्यांचा खात्मा केलेला आहे. या मोहिमेला operation sindoor हे नाव देण्यात आलेलं आहे. नेमकी operation sindoor मोहीम काय होती आणि काय काय घडले सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त दहा मुद्द्यामध्ये बघून घ्या. पहिला मुद्दा, पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरामध्ये भारताने पाकिस्तानमधल्या नऊ ठिकाणांवरती हवाई हल्ले केले, ज्यामधली पाच ठिकाणं ही पाकिस्तानच्या आत होती तर चार ठिकाणं ही पाकव्याप्त काश्मीरमध्ये होती. दुसरा मुद्दा, या मोहिमेला भारतीय लष्कराने operation sindoor नाव दिलं. रात्री दोन वाजता लष्कराच्या अधिकृत एक्स हँडलवरती पोस्ट करण्यात आली, पहलगाम हल्ल्याचा न्याय झाला. तिसरा मुद्दा, बहावलपूर, मुरिदके, गुलपूर, भीमबर, चक अमरू, बाग, कोटली, सियालकोट, मुझफ्फराबाद ही ती ठिकाणं होती जिथे भारतीय लष्कराने अचूक हवाई हल्ले केले. चौथा मुद्दा, बहावलपूर हे जैश ए मोहम्मद या मसूद अझहरच्या दहशतवादी संघटनेचं मुख्यालय होतं. मसूदने ही संघटना सुभान अल्लाह मस्जिदीतून चालवली होती. भारताने हवाई हल्ल्यात ही मस्जिद उद्ध्वस्त केली. पाचवा मुद्दा, या हल्ल्यानंतर पाकिस्तानने नियंत्रण रेषेवरती सातत्याने सीजफायरचं उल्लंघन सुरू केलंय. पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणावर गोळीबार करण्यात आला असून भारतीय लष्कर देखील प्रभावीपणे उत्तर देत आहे. सहावा मुद्दा, या कारवाईनंतर पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांची पहिली प्रतिक्रिया आली आहे. त्यांनी याला ॲक्ट ऑफ वॉर म्हटलंय. तसंच आज सकाळी साडेदहा वाजता राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठकही त्यांनी बोलावली आहे. सातवा मुद्दा, पाकिस्तानने पूर्ण एअरस्पेस बंद केलेली आहे. पाकिस्तानच्या हद्दीतून कोणतीही विमानसेवा सध्या सुरू नाही. पंजाब प्रांतामध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. शाळा कॉलेजेसना सुट्टी देण्यात आली आहे. आठवा मुद्दा, मिळालेल्या माहितीनुसार ऑपरेशनमध्ये सहभागी असलेल्या कोणत्याही भारतीय वैमानिकाला इजा झालेली नाहीये. नववा मुद्दा, भारतीय आणि पाकिस्तानमधल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर श्रीनगर विमानतळ सेवा बंद करण्यात आलेली आहे. उत्तर भारतातल्या अनेक राज्यांमधली विमान वाहतूक थांबवण्यात आली आहे. काही तासांसाठी जम्मू काश्मीर, त्यासोबतच पंजाब, राजस्थान इथल्या सगळ्या फ्लाईट रद्द करण्यात आल्यात. गुजरातमधल्या विमानसेवांवर देखील याचा परिणाम झाला आहे. दहावा मुद्दा, ऑपरेशन सिंदूरनंतर भारताने America, Russia, Britain, U A E, Saudi Arabia यासारख्या देशांना पूर्ण माहिती दिली आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी याबाबत संवाद साधलाय. मला खात्री आहे या दहा मुद्द्यांमधनं नेमकं काय घडलंय हे तुम्हाला कळालं असेल. अधिक माहितीसाठी सकाळला फॉलो करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.